नाव आणि ओळख सांगा.
पालघर जिल्हा आणि नालासोपारा यामध्ये जशी गर्दी वाढत चालली आहे, तशाच प्रकारे इकडे क्राईम सुद्धा वाढत चाललंय. गुन्हेगारीचं जे प्रमाण आहे ते सुद्धा या शहरात वाढत चाललंय. तर या सर्वांनी त्याची दखल घेतली आणि त्याबद्दलच ते आपल्याला सांगण्यासाठी आले.
नमस्कार, माझं नाव वर्षा काटकर आणि भीम आर्मीची मी जिल्हा उपाध्यक्ष आहे. आणि मला एवढं बोलायचं आहे की हे तीन आमदार इकडे आले, बरं झाले. एक वर्ष झालं त्यांना येऊन, फक्त व्हिडिओ काढतात ते आणि रोड रस्त्याचा नारळ फोडतात आणि व्हिडिओ काढतात, बाकी काय करत नाही. आणि ह्यांना अनलिगल बांधकाम करायला ना ते हे लोक फुल परवानगी आहे त्यांचं, फुल परवानगी देतात लोक, काम करतात बिल्डर लोक, यांना पैसे पोचवतात. एक एक माणसाचे ना, तिन्ही आमदारचे तीन माणसं आहे वसुली करणारे. हे एवढी गर्दी वाढत का चालली आहे? ह्यांना खूप पैसे येतात ना अनलिगल बांधकामचे, ते रोक का नाही करत? यांना पैसे येतात तिथून. मग हे लोक नाही सांगणार की तुम्ही काम बंद करा, काम होणार आणि बिचारे गरीब माणसं, जनता आहे ना, ते मरणार, बाकी कोण नाही मरणार इकडं. काही अधिकारीला पैसे जाते आणि आपला तिन्ही आमदारला पण पैसे जाते यांचं. यांनी तीन पैसे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी सगळं अधिकारी आलो, अधिकाऱ्यांनी पण ह्यांना सेटिंग आहे, अधिकारी पण सेटिंग आहे यांची आणि सगळ्या या आमदारचे लोक पण सेटिंग आहे आणि आमदार हे सगळं सगळं ठिकाणी. एवढंच बोलणार मी, बाकी काय नाही.
आणि गुन्हेगारीचं जे वाढतं प्रमाण आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय नोट केलंय की कोणत्या भागामध्ये कोणता गुन्हा घडला आहे? त्याची दखल कशी?
नालासोपारा ईस्टमध्ये भरपूर गुन्हा चालू आहे. मर्डर होतोय, माणसं गटरात भेटतोय, नाल्यात भेटतोय, घरी बायका मरून भेटते ते, माणसं पण भेटते ते. आणि प्रत्येक घराला ते ड्रग्स, गांजा चालू आहे. ते सर्व ऑफिसरला, सर्व वरचे जेवढे अधिकारी आहे सर्वांना माहिती आहे, पण कानात तेल टाकून बसल्या, त्यांना थप्पे भेटतो, काही फरक पडत नाही. ते काम चालू आहे त्यांचं. अनलिगल जे बिल्डिंग आहे त्यांचं ते विकत नाही, मग नायजेरियन लोक येऊन राहतात. 10-10 हजार, 5-5 हजार, जिकडे 2000 भाडं आहे तिकडे 5000, 10,000 भाडं देतात ते लोक. कशासाठी देतात? ड्रग्सचे धंदा त्यांची.
यांना पण पैसे पोचतात.
आणि त्या म्हणतो ते
काहीच रक्षा नाही, पण येऊ द्या, काहीच फरक पडत नाही.
आणि ड्रग्सचं जे वाढतं प्रमाण आहे, जसं आम्हाला मगाशी सरांनी सांगितलं.
ड्रग्सचाच प्रश्न नाही हो, भरपूर प्रश्न आहे. जनता मूर्ख आहे, तिथेच जाते बसायला. त्यांना काय फरक पडतोय? बनवले, विकले, निघून गेले पैसे घेऊन. आपली जनता मूर्ख आहे, तरी त्यांना सुद्धा सपोर्ट करणार आहे दुसऱ्या पार्टीला.
आणि जास्त वस्ती पाहायला गेलं तर नालासोपारा पश्चिमपेक्षा नालासोपारा पूर्वमध्ये जास्त वस्ती आहे आणि स्लम एरिया पण ईस्टला जास्त आहे.
हो.
तर त्याचं काही विकासाचा प्रश्न
काहीच विकास नाही. पाना एवढ्या एवढ्या बायका जातात घरी, तरी लोकांना काहीच फरक पडत नाही. ते जनता पण तशीच आहे.
त्यांना तसेच लोक हवे.
तसेच लोक हवे.
हा, त्यांना.
त्याच्या पुढे काय बोलू मी?
जे बोलली त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे लोकांना. नाही दिलं तर आहे आम्हाला जनतेने निवडला तर आम्ही करून दाखवू काय दाखवायचं.
काय दाखवायचं.
काय ठीक आहे.
हो. तर बेधडकपणे त्यांनी सांगितलं आहे की नालासोपाऱ्यामध्ये वाढतं गुन्हेगारीचं प्रमाण, ड्रग्सच्या व्यसनांचं प्रमाण हे अतिशय प्रमाणात वाढत आहे आणि आपल्याला असं वाटतं की नालासोपाऱ्याला भरपूर लोक राहायला येतात म्हणजे कुठेतरी विकसित असेल, पण विकासाचं प्रमाण इकडे अत्यंत कमी प्रमाण आहे. आणि म्हणूनच भीम आर्मीची एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही आता जे तुमचं सरकार निवडून आणाल ते तुम्ही विचार करून निवडून आणा आणि भीम आर्मीला एखादी संधी नक्कीच द्या त्यांना स्वतःला प्रूव्ह करून दाखवण्यासाठी आणि जनतेचं कल्याण करण्यासाठी.
जय भीम. जय भीम. आप.